सर्वप्रथम सर्व साई भक्तांना व सगळ्या देश देशवासियांना माझ्याकडून रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. मी श्रेया प्रल्हाद बाराते. आम्ही आज साईबाबांना आंघोळीसाठी गोदावरी व- काठी वसलेलं आमचं Shirdi हे एक तीर्थक्षेत्र आहे. त्या पवित्र ग- गंगाजल आम्ही साईबाबांच्या आंघोळीसाठी अर्पण करण्यासाठी घेऊन आलो. आमचा प्रवास हा रात्री अकराला चालू झाला. आम्ही साडेचारला Shirdi त आलो. तो अत्यानंद हा प्रत्येक भक्ताच्या चेहऱ्यावर उमटून दिसत होता. आज आ- साईबाबांची Shirdi माझे पंढरपूर त्याच युक्तीप्रमाणे आज आमची Shirdi ही अयोध्याच म्हणून सजली आहे, याचा आम्हाला परमानंद होत आहे. त्यामुळे आणि त्यातले त्यात प्रशासकीय अधिकारी असलेले आमचे गाडीलकर साहेब यांनी प्रत्येक व्यक्तीशी साधलेला संवाद व त्यांची इन्व्हॉल्वमेंट ही अतिशय कौतुकास्पद आहे, त्याचाही आम्हाला अभिमान वाटतो. आणि खरंच फार छान नियोजन संस्थांकडून होत आहे. ग्रामस्थांनी केलेलं स्वागतही कौतुकास्पद आहे, याचा आम्हाला उच्च अभिमान आहे. फार छान वाटतं आम्हाला, बाबांमध्ये रामच दिसल्याची ही भावना आहे. साईराम ओम साईराम, आम्ही कायम तोच जप करत असतोय, त्यामुळं Shirdi माझीच अयोध्या असं आम्हाला वाटतंय.
माझ्याकडून सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. मी कुटे साक्षी सोमनाथ. आज कोपरगाव ते Shirdi आमची ही कावड यात्रा होती. जे गोदावरीचं जे पाणी आहे ते आम्ही साईंच्या चरणी अर्पण करतो, त्यांचे स्नान करतो आणि मी हे आनंदात आणि साईनाम जप करत ही यात्रा पूर्ण केली आहे. खूप आनंद झाला. मी माझा आनंद साईंच्या चरणी व्यक्त करते. मी माझे दोन शब्दांचे शब्द सुमनांजली साईंच्या चरणी अर्पण करते.